नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पुणे जे गुलटेकडी कांदा बाजार भाव आहे, सकाळचे 7चे जे कांदा बाजार भाव आपण या बघणार आहे. तर आज सकाळ सकाळी जो पुणे गुलटेकडीमध्ये काय बाजारभाव आहे ते जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्याला नवीन कांद्याची जी आवक आहे ती वाढलेली आहे. या आवकमुळे कांदा बाजारभावामध्ये काय परिणाम आहे ते आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. तर तुम्ही जे शेतकरी नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज जी आवक आहे ती टोटल 80 गाड्याची आवक आहे, 80+ गाड्याची आवक आहे आणि नवीन गाड्यामध्ये त्यात आडा आहे. तर आज जो बिग एक्स्ट्रा सुपर VIP माल आहे, जो कांदा आहे ते 5000 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि VIP एक नंबर क्वालिटीचा जो माल आहे 4900 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि VIP number 2 क्वालिटीचा माल जो आहे 4800 रुपयापर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत जो सरासरी बाजारभाव आहे आजचा पुणे इथला, तर 4700 रुपयेपर्यंत चांगला मालाचा सरासरी आहे आणि मीडियम क्वालिटीचा जो माल आहे 4600 रुपयेपर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टी माल 4100 ते 3800 रुपयेपर्यंत आजचा जो बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.